श्री स्वामी समर्थ. कधीच कोणी उपयोगाला पडत नाही आणि स्वामी कधी आपल्याला दूर सोडत नाहीत. कारण मनुष्य हा प्रत्येक गोष्टींमध्ये आज लोभामध्ये गुंतलेला आहे. आज विषयांच्या जाळ्यामध्ये मनुष्य गुंतलेला आहे. त्याला बाहेर काढायचं असेल तर स्वामींची कृपाच पाहिजे. आज घरामध्ये भांडणतंटा होत असतात, लोभ, मदमत्सर, संशय, चिंता असे अनेक प्रकारचे विषय विकार मनुष्याला सतावत असतात. पण या गोष्टींमधून जर बाहेर पडायचे असेल तर स्वामींशिवाय दुसरा काही पर्याय नाही. स्वामी म्हणतात की प्रत्येक मनुष्याला मनुष्याची उत्तम कर्म जर चांगली असतील तर त्याला आयुष्यात कशाची कमतरता भासणार नाही. चार पिल्लर जे म्हटले जाते, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, ह्या गोष्टी जेव्हा उत्तमोत्तम जर असतील तर मनुष्य कधीच कमी पडू शकत नाही. पण आज मनुष्य एखाद्या ठिकाणी जर हेल्प मागण्यासाठी, मदत मागण्यासाठी जातो तेव्हा समोरचा व्यक्ती त्याला म्हणताना ज्यावेळी अनकंडिशनली एखादी गोष्ट देतो त्यावेळी ते सर्व काही मिळून जातं. बघा, जे मिळतं ते उपकार असतात, पण कधी न मिळून जे आपल्याला मिळतं ते परोपकार असतात. लक्षात ठेवा की आपण एखाद्याकडे गोष्ट एखादी मागितली तर त्यानंतर जे परिणाम होतात तो मागतो आपल्याकडून, ज्यावेळी देण्याची रीत येते त्यावेळी देता आलंच पाहिजे. आणि मागण्याची परंपरा येताच कामा नये, एवढं शाश्वत बुद्धी उत्तम असणं आपण गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक भाकरी, अर्धी भाकरी खाल्ली तरी चालेल, पण कधीच कुणाकडून जे काही घेतलं असेल ते देण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण या कलियुगामध्ये मनुष्याकडून जे काही गोष्ट राहिले, 84 लक्ष योनींचा फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तया लागे वारा मानवाचा. मानवाच्या या 84 लक्ष योनीमध्ये मनुष्य आज 1000 रुपये जरी घेऊन आज फसवून गेला तरी त्याला परत त्या जन्मामध्ये येऊन त्या 1000 रुपयासाठी त्याला यावंच लागेल. प्रसंग भरपूर आहेत, भांडणतंटा होते घरामध्ये, दुःखाचा प्रसंग प्रत्येक ठिकाणी येत राहते. पण लक्षात ठेवा, दुःख हे आणि सुख हे जवा एवढं आहे, दुःख पर्वता एवढं आहे, प्रत्येकाच्या वाटेला आहे. कोणी असू दे, श्रीमंतातला श्रीमंत असो, गरीबातला गरीब असो, सुख दुःख प्रत्येकाला आहे, फक्त ते घेता आलं पाहिजे. आपण एखाद्याकडे बघताना बघतो की त्याच्याकडे करोडो रुपये आहेत, तो किती उत्तम असेल, तसं नाही. आज त्याच्याकडे समोरच्याकडे बघितलं, करोड रुपये पडलेत, पण शरीराने हेल्थमुळे पूर्ण बिघाडी झालेली आहेत. आज तो काही खाऊ शकत नाही. पण आज जी आपण अर्धी भाकरी हातावरती कमवतो ती समाधानाने ज्यावेळी खातो, स्वामींची कृपा असते आपल्यावरती, त्यावेळी कधीच काही कमी पडत नाही.
बघा, ज्यावेळी एखादी गोष्ट आपण करतो, मनापासून ज्यावेळी करतो, पण प्रसंग ज्यावेळी येतं त्यावेळी स्वामी आपल्यासाठी उभं राहतात. आपल्यासाठी कोण किती उभं राहतं हे कधीच माहिती नाही, पण स्वामी आपल्यासाठी जीवापाड आपल्याला बघत असतात. कारण मनुष्याला कुठेही वेदना जरी लागली, वेदना जरी झाली तरी कळ त्याला लागते, त्या ईश्वराला लागते, त्या परमेश्वराला लागते. गुणगान गायचं असेल तर स्तुती करावी परमेश्वराची, शेवटी त्याची स्तुती केली पाहिजे, व्यर्थ करू नये नराची. एवढंच मनुष्याने प्रत्येक गोष्टीमध्ये उत्तमतेने राहिलं पाहिजे, तरच जीवन सुजलाम सुफलाम होऊन.